नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा विषय आहे. इनफॅक्ट आपल्याला जर तो विषय कळाला तर आपण खूप आनंदी राहू शकतो, भरपूर सुखी राहू शकतो. इनफॅक्ट आपल्या आयुष्यातलं जे दुःख असतं किंवा जो जो स्ट्रेस असतो ना, कमी होऊ शकतो. तर काय झालं माहिती आहे का, दोन तीन दिवसाखाली एक इन्सिडन्स झाला होता आणि त्या अनुषंगानं माझं आणि माझ्या चुलत्याचं थोडंसं बोलणं झालं होतं. आणि बोलता बोलता ते मला एक वाक्य बोलले. वाक्य असं होतं की सगळंच आपलं नसतं. म्हणजे त्यांनी शेतातून कडबा घेऊन चालले होते घरी गाईसाठी आणि जाता जाता एक पेंडी पडली. मग त्यांनी थांबवली गाडी आणि उतरून गाडीमध्ये पेंडी टाकली, रस्त्यावर पडली होती. आणि थोडं पुढे गेल्यानंतर आणखी एकदा तीच पेंडी खाली पडली. मग त्यांनी म्हटले जाऊ दे, म्हटले आता हे आपलं नाहीये. आणि त्यांनी मला हा किस्सा देखील सांगितला की असं असं झालं होतं. आणि म्हणले की सगळंच आपलं नसतं, म्हणले जे ज्याच्या नशिबात आहे ना ते त्याला त्याला मिळत असतं. भगवंतानं प्रत्येकाला काही ना काहीतरी दिलेलं असतं. आपण प्रत्येक गोष्टीला उगाच ताणून धरायचं नसतं की मला हे पाहिजेच, मला हे भेटायलाच पाहिजे. जेवढं आपण ताणून धरू ना तेवढं आपण स्ट्रेसमध्ये राहतो, आपण दुःखी राहतो. इनफॅक्ट आपल्या आयुष्याचा संघर्ष जरी बघितला तर आपण छोट्या छोट्या गोष्टींना इतके पकडून ठेवलेलं असतो ना, मला हेच पाहिजे, असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, हे असंच व्हायला पाहिजे, ते तसंच व्हायला पाहिजे, हे असं का नाही झालं, ते तसं का नाही झालं. आणि ह्या गोष्टीमुळं आपण सतत दुःखी असतो. दोन वर्षाखाली मी एका स्टोअरला जॉब करत होतो. तिथं जे ओनर होते ना ते इतके किरकिर करायचे ना दिवसभर, इतके किरकिर करायचे ना, डोकं संपूर्ण हँग व्हायचं त्यांचंही आणि सगळ्यांचंही. उगाच छोट्या छोट्या गोष्टींवरून तो व्यक्ती सगळ्यांची इतकी हॅरेसमेंट करत होता ना, त्याला मापच नाही. त्या व्यक्तीजवळ जायचं म्हणलं तरी सगळ्यांना भीती वाटायची, अरे ही असं तसं हे ते ते. पण ज्यावेळेस आपण गोष्टींना कॅज्युअली घ्यायला लागतो, ॲज it is घ्यायला लागतो ना, त्यावेळेस मग आपण ॲक्च्युअलमध्ये आनंदी राहायला लागतो भरपूर. नाहीतर उगाच आपण जर अपेक्षा ठेवली मला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्केच मार्क पडायला पाहिजे, माझा ह्याच कॉलेजला नंबर लागला पाहिजे, म्हणजे माझं असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, ह्या गोष्टीनं काय होतं, विनाकारण भरपूर स्ट्रेस गोळा होतो, भरपूर स्ट्रेस गोळा होतो, विनाकारण आपण दुःखी राहायला लागतो. पण ज्यावेळेस आपल्याला हे वाक्य कळतं की सगळंच आपलं नसतं, ज्या गोष्टीसाठी आपण एबल आहोत, ज्या गोष्टीसाठी आपण पात्र आहोत, जेवढं आपल्याला भगवंतानं दिलंय तेवढं घ्यायचं आणि शांत राहायचं. ओ कुत्र्यासारखं आयुष्यभर पळत बसायचं नाही, हे बी पाहिजे, ते बी पाहिजे, हे बी पाहिजे, ते बी पाहिजे. इनफॅक्ट खरं सांगायचं झालं तर आपल्याला नव्याण्णव टक्के गोष्टी संपूर्ण फ्री भेटतात. आपल्याला पाणी फ्री भेटतं, एवढी मोठी हवा आपल्याला फ्री भेटते, आपल्याला आपलं आयुष्य फ्री भेटतंय, आपल्याला एवढं जे सनलाईट आहे त्या फ्री भेटतायत. एवढं आपल्यावर भगवंत कृपा करतोय, पण आपल्याला त्या गोष्टीची कृतज्ञता नाहीये. आपण या किरकोळ गोष्टींमध्ये एवढे अडकलेलो असतो ना, त्यामुळे आपल्याला एवढं सगळं देऊन सुद्धा आपण भिकाऱ्यासारखे मागतच राहतो. बरं, मागण्याबद्दल पण माझं काही नाहीये, पण एखादी गोष्ट थोडी जरी आपल्याला कमी मिळाली ना, मग दुःखी होतो आपण.
आयला मला अठ्ठ्याण्णवच का मार्क पडले, नव्याण्णव का नाहीत पडले, किंवा फालतू अपेक्षा आपण एवढ्या लावून ठेवलेल्या असतात ना आयुष्यामध्ये, हाताने आपण दुःखी होतो. पण ज्यावेळेस आपल्याला हे वाक्य कळतं की सगळंच आपलं नसतं, भगवंताला संपूर्ण सृष्टी चालवायची, त्याला सगळ्यांकडे बघायचंय, आपल्या हिश्श्याला जेवढं आहे तो स्वखुशीने आपल्याला देतोय. जर आपण तेवढं घेऊन जर समाधानी राहत असू ना, तर आपल्याला जगातला कुठलाच व्यक्ती दुःखी नाही करू शकत, कुठलाच व्यक्ती. पण आपल्याला ती गोष्ट कळायला पाहिजे. याचा अर्थ असाही नाही की आयुष्यामध्ये कर्म नाही करायचं, फक्त जेवढं भगवंत देईल तेवढंच घ्यायचं. कर्म करायचे, बेशक कर्म करायचे, पण कर्म करून जर आपल्याला एखादी गोष्ट आपल्याला पाहिजे तशी मिळत नसेल ना, तर मग ते भगवंतावर सोडायचं. त्यावेळेस जास्त दुःखी नाही व्हायचं. आता जो मी हा व्हिडिओ बनवतोय हा लाखो लोकांनी बघितला पाहिजे, त्याच्यावर हजारो कमेंट्स आल्या पाहिजेत, अशी जर मी अपेक्षा ठेवली तर मला दुःखी होण्यापासून कोणीच नाही वाचू शकत. जे होईल ते होईल. नॅचरली सगळ्या गोष्टीसाठी मी तयार आहे. जर कधी लॉस झाला तरी पण मी तयार आहे, कधी प्रॉफिट झाला तरी पण मी तयार आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, डोक्यामध्ये जर एकदा निगेटिव्ह विचार शिरले ना, मग ते एका लूपमध्ये फिरत असतात. त्यांना थांबवणं, तिथून बाहेर पडणं हे अवघड होऊन जातं. त्यावेळेस जर आपल्याला हे माहीत असलं की सगळंच आपलं नसतं, मग आपण ॲक्च्युअलमध्ये आनंदी राहायला लागतो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.